विदर्भाच्या मातीत जन्मलेले वसंतराव नाईक साधे, प्रामाणिक आणि शेतकऱ्याच्या हक्कासाठी झटणारे नेते. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील गहुली गावातील शेतकरी कुटुंबात बालपण गेले. डोळ्यांत स्वप्न, आपल्याला शेतकऱ्याला उभं करण्याचं. राजकारणात आले तेव्हा त्यांनी सत्ता ही वैभवासाठी नाही, तर सेवेची साधना मानली. मुख्यमंत्री म्हणून ग्रामीण भागातील रस्ते, रोजगार हमी योजना, पाणी, सिंचन, शेतीसाठी कर्जमाफी आणि कृषी विकास योजना राबवल्या. पण त्यांचं सर्वात मोठं स्वप्न होतं, शेतकरी कारखानदार झालाच पाहिजे. शेतकऱ्याने केवळ पिकं पिकवू नयेत, तर त्यावर प्रक्रिया करून उद्योग उभा करावा, यातून त्याचा खरा विकास व्हावा, हा त्यांचा ठाम विश्वास होता. वसंतराव नाईक हे सत्तेच्या शिखरावर असूनही मातीशी जोडलेले राहिले. त्यांनी पद, पैसा, कीर्ती यापेक्षा शेतकऱ्याच्या उन्नतीला महत्त्व दिलं. आजही प्रत्येक उसाच्या कारखान्यात, प्रत्येक हिरव्या पिकात आणि शेतकऱ्याच्या स्वप्नात त्यांची प्रेरणा जिवंत आहे. त्यांचं जीवन शिकवतं, साधेपणातून, प्रामाणिकपणातून आणि दूरदृष्टीतूनच खरा विकास घडतो.
तारी गरज सेन पडी रे नायकरा, गोर जुरच तारे सारूरा। तारी गरज सेन पडी रे नायकरा, गोर जुरच तारे सारूरा। लाखे माई एक वसंत नायक, काम कीदो नेक समाजेरो सेवक। लाखे माई एक वसंत नायक, काम कीदो नेक समाजेरो सेवक। 11 वरस सेवा कीदो रे नायकरा, गोर जुरच तारे सारूरा।